नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म जी की चार वर्षाची डिग्री आहे त्याला ॲडमिशन घेणार आहेत, त्यासाठी रजिस्ट्रेशन करणार आहेत. तर या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आल्यामुळं पूर्ण पूर्ण पुढचे वेळापत्रक बदललेले आहे, ते कसे आहे बघूया. यासाठी तुम्हाला इम्पॉर्टंट डेट सेक्शन आहे तिथं जायचं आहे. तिथं गेल्यावर बघू शकता आता रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट ही वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता आणि दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही ई स्क्रुटिनी किंवा मग फिजिकल स्क्रुटिनी डिरेक्टली जे काही जवळचं एफ सी सेंटर किंवा स्क्रुटिनी सेंटर आहे तिथं जाऊन तुम्हाला फिजिकली फॉर्म व्हेरीफाय करता येणार आहे. बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की अनेक विद्यार्थ्यांकडे काही डॉक्युमेंट अजूनही आलेले नाहीत, रिसिप्ट अपलोड केलेली आहे. तर तुमचे जे काही डॉक्युमेंट पेंडिंग आहेत ते लवकरात लवकर काढून घ्या. अद्याप जरी तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तरी आता तुम्ही तुमच्याकडे रिसिप्ट आहे ती अपलोड करून फॉर्म भरू शकता. शिवाय आता जरी तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरला तरी नंतर तुमचे डॉक्युमेंट आल्यावर ग्रीवियन्स पिरियडमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म हा ओपनमधून तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करू शकता. त्यानंतर दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरती गुणवत्ता ये यादी येईल. त्यानंतर चोवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला ग्रीवियन्स टाकता येईल. तुमचं नाव, कास्ट, कॅटेगरी, जेंडर, मार्क्स यामध्ये काही चुका त्रुटी आढळली तर ते दुरुस्त करता येईल किंवा तुमचे काही डॉक्युमेंट राहिले असतील तर हे ग्रीवियन्स पिरियडमध्ये तुम्हाला देता येईल. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फायनल मेरिट लिस्ट येईल आणि त्यानंतर जे कॅप राऊंड अर्थात ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी शेड्यूल असतं त्या संदर्भात कुठलंही वेळापत्रक अद्याप आलेलं नाही आहे. तर हे रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झाल्यामुळं पुढचं वेळापत्रक बदललेलं आहे. बाकी ज्या विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय केलेला आहे तर तुमच्या लॉग इनमधून ॲक्नॉलेजमेंटची कॉपी आहे ती डाउनलोड करून घ्या. ज्यांनी फिजिकल स्क्रुटिनी केलेली आहे त्यांनी स्क्रुटिनी सेंटरमधून जे ॲक्नॉलेजमेंट ज्यावरती तुम्हाला स्टॅम्प दिलेला आहे ते जपून ठेवा. बाकी ज्यांचे डॉक्युमेंट यायचे आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. आणखीन काही तुमच्या शंका असतील तर या खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिली जातील. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जे कोणी बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करा. अनेक विद्यार्थ्यांनी एक डाऊट विचारलेला आहे की कॉलेजची नावं कशी शोधायची, कॉलेजची यादी कशी बनवायची, तर याबाबत आपण नंतर एक व्हिडिओ बनवू. ही माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.